आज आपण अग्निपथ योजना काय आहे ते सोप्या शब्दात सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. अग्निपथ योजना ही भारत सरकारने चौदा जून दोन हजार बावीस रोजी मंजूर केलेली आणि सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये देशभरात लागू केलेली एक टूर ऑफ ड्युटी शैलीतील योजना आहे. टूर ऑफ ड्युटी म्हणजे लष्करामध्ये सैनिकांना किंवा अधिकाऱ्यांना ठराविक कालावधीसाठी दिलेली नोकरी किंवा सेवा. अग्निपथ योजना ही भारतीय सशस्त्र दलांमध्ये जसे भूदल, नौदल आणि वायुदलांमध्ये तरुणांसाठी अल्पकालीन भरतीसाठी सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत भरती ऑल इंडिया ऑल क्लास या आधारावर केली जाते, म्हणजे कोणत्याही विशिष्ट प्रदेश किंवा वर्गासाठी ही योजना मर्यादित नाही. या योजनेचे नाव हरिवंशराय बच्चन यांची हिंदी कविता अग्निपथच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. तसेच एकोणीसशे नव्वद साली प्रदर्शित झालेल्या अग्निपथ या हिंदी चित्रपटाचे नाव त्यांच्या कवितेवरूनच घेतले आहे. अग्निपथ योजनेअंतर्गत साडेसतरा ते एकवीस वर्षे वयोगटातील अविवाहित युवक व युवतींना चार वर्षांच्या सेवेसाठी कमिशन्ड ऑफिसर स्तराच्या म्हणजे अधिकारी स्तराच्या खालच्या स्तरावर भरती केले जाते. अग्निपथ योजनेअंतर्गत भरतीसाठी सुरुवातीला म्हणजे दोन हजार बावीस मध्ये कमाल वयोमर्यादा एकवीस वरून तेवीस वर्षांपर्यंत वाढवली होती. पुन्हा दोन हजार तेवीस पासून वयोमर्यादा साडेसतरा ते एकवीस वर्षे निश्चित करण्यात आली. या योजनेअंतर्गत चार वर्षांच्या कालावधीमध्ये सैनिकांना सहा महिने प्रशिक्षण दिले जाते व साडेतीन वर्षे त्यांचा सेवाकाल असतो. चार वर्षानंतर पंच्याहत्तर टक्के सैनिकांना निवृत्त केले जाते व पंचवीस टक्के सैनिकांना कायम केले जाते व या कायम केलेल्या सैनिकांना लष्करामध्ये किमान पंधरा ते वीस वर्षे सेवा करण्याची संधी मिळते. हे सैनिक त्यांचा कार्यकाळ, कामगिरी आणि अनुभवानुसार पुढे पदोन्नतीही मिळवू शकतात. चार वर्षांसाठी भरती झालेल्या तिन्ही दलातील म्हणजे भूदल, नौदल आणि वायुदलातील कर्मचाऱ्यांना अग्निवीर म्हणून संबोधले जाते व हा एक नवीन लष्करी दर्जा आहे. या योजनेअंतर्गत अग्निवीरांना पहिल्या वर्षी तीस हजार रुपये, दुसऱ्या वर्षी तेहतीस हजार रुपये, तिसऱ्या वर्षी छत्तीस हजार पाचशे रुपये व चौथ्या वर्षी चाळीस हजार रुपये प्रति महिना वेतन दिले जाते. त्यातील पहिल्या वर्षी एकवीस हजार रुपये, दुसऱ्या वर्षी तेवीस हजार शंभर रुपये, तिसऱ्या वर्षी पंचवीस हजार पाचशे ऐंशी रुपये आणि चौथ्या वर्षी अठ्ठावीस हजार रुपये प्रति महिना हातात मिळतात. तसेच त्यातील पहिल्या वर्षी नऊ हजार रुपये, दुसऱ्या वर्षी नऊ हजार नऊशे रुपये, तिसऱ्या वर्षी दहा हजार नऊशे पन्नास रुपये व चौथ्या वर्षी बारा हजार रुपये प्रति महिना सेवानिधीमध्ये जमा होतात व सरकारकडूनही प्रत्येक वर्षी प्रति महिना तेवढीच रक्कम सेवानिधीमध्ये जमा केली जाते. अशा प्रकारे चार वर्षांनी निवृत्त झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना व्याजासहित सुमारे अकरा पॉईंट सात एक लाख रुपये एक रकमी सेवानिधी एकदाच दिला जातो व या रकमेवर कोणताही टॅक्स आकारला जात नाही. अग्निपथ योजनेअंतर्गत चार वर्षांसाठी भरती होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन, ग्रॅच्युइटी आणि कॅन्टीन सुविधा मिळत नाही.
मात्र ज्या पंचवीस टक्के अग्निवीरांना कायम सेवेत रुजू केले जाते त्यांना नियमित सैनिकांप्रमाणे सर्व लाभ मिळतात. नियमित सैनिकांना एका वर्षात नव्वद दिवसांची तर अग्निवीरांना एका वर्षात तीस दिवसांची रजा दिली जाते. अग्निवीरांना त्यांच्या चार वर्षांच्या कार्यकाळात अठ्ठेचाळीस लाख रुपयांचे गैरयोगदान जीवन विमा कवच सुद्धा प्रदान केले जाते. याचा अर्थ अग्निवीरांना विम्यासाठी कोणताही प्रीमियम किंवा हप्ता भरावा लागत नाही. सेवेदरम्यान अग्निवीराचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा विमा अधिक चव्वेचाळीस लाख रुपयांचे अनुग्रह अनुदान अधिक सेवानिधी अधिक उर्वरित वेतन दिले जाते. म्हणजे एक कोटींपेक्षा अधिक रक्कम कुटुंबाला दिली जाते. तसेच सेवेदरम्यान अग्निवीराला शंभर टक्के अपंगत्व आले तर चव्वेचाळीस लाख रुपये, पंच्याहत्तर टक्के अपंगत्व आले तर पंचवीस लाख रुपये आणि पन्नास टक्के अपंगत्व आले तर पंधरा लाख रुपयांपर्यंतची रक्कम दिली जाते. यासोबतच उर्वरित सेवा कालावधीचे पूर्ण वेतन आणि सेवानिधी देखील दिले जाते. भारत सरकारची अग्निपथ योजनेद्वारे दरवर्षी पंचेचाळीस हजार ते पन्नास हजार नवीन कर्मचाऱ्यांची भरती करण्याची योजना आहे. या योजनेचा उद्देश सशस्त्र दलांचे सरासरी वय बत्तीस वरून चोवीस ते सव्वीस वर्षांपर्यंत कमी करणे हा आहे, ज्यामुळे सैनिक अधिक तरुण, तंदुरुस्त, तंत्रज्ञान शिकण्यास व धोका पत्करण्यास अधिक सक्षम होतील. पेन्शन व दीर्घकालीन वेतन खर्च कमी करून आधुनिकीकरणाकडे वाटचाल करणे हा या योजनेचा आर्थिक पैलू आहे. तसेच तरुणांना लष्करी प्रशिक्षण, शिस्त, कौशल्ये व आत्मविश्वास देऊन त्यांना राष्ट्रनिर्मितीसाठी सक्षम बनवणे हे या योजनेचे व्यापक सामाजिक उद्दिष्ट आहे. हे प्रशिक्षित व शिस्तबद्ध तरुण समाजात परत आल्यावर विविध क्षेत्रांमध्ये योगदान देतील. अग्निपथ योजनेअंतर्गत भरती होणाऱ्या सैनिकांना किंवा कर्मचाऱ्यांना तिन्ही दलात त्यांचे शिक्षण, पात्रता आणि गरजेनुसार विविध पदे दिली जातात. जसे अग्निवीरांना भूदलामध्ये Agniveer general duty G D, Agniveer technical, Agniveer clerk किंवा store keeper technical, woman military police W M P हे पद फक्त युवतींसाठी आहे आणि अग्निवीर ट्रेड्समन यामध्ये स्वयंपाकी, धोबी, ड्रायव्हर, सफाईवाला, टेलर अशी पदे दिली जातात. अग्निवीरांना नौदलामध्ये Agniveer S S R senior secondary रिक्रूटमध्ये जहाज व पाणबुड्यांमध्ये विविध उपकरणांचे संचालन करणे, तांत्रिक देखभाल करणे, शस्त्रास्त्रे देखभाल करणे, संदेशवहन, नेव्हिगेशन व वेदर रिपोर्टिंगमध्ये मदत करणे, माहिती संकलित करणे, डेकचे काम, अग्निशमन व आपत्कालीन परिस्थिती हाताळणे अशी अनेक कामे दिली जातात. तर नौदलातील अग्निवीर एम आर मॅट्रिक रिक्रूटमध्ये स्वयंपाकी, भोजन कक्षात सेवा पुरवणारा व देखभाल करणारा स्टीवर्ड, स्वच्छतेसंबंधित कामे करणारा हायजिनिस्ट, संगीतकार अशी पदे दिली जातात. तर वायुदलामध्ये विज्ञान गटामध्ये तांत्रिक कामे दिली जातात, ज्याला एक्स ग्रुप पण म्हणतात. म्हणजे ज्यांची बारावी विज्ञान शाखेतून पूर्ण झाली आहे त्यांना तांत्रिक कामे दिली जातात.
जसे तांत्रिक सहाय्यक, विमान देखभाल, इलेक्ट्रॉनिक व radar operation, ground support, missile व शस्त्रास्त्र व्यवस्थापन अशी कामे दिली जातात. आणि वायुदलामध्ये गैरविज्ञान गटामध्ये गैरतांत्रिक कामे दिली जातात, ज्याला वाय ग्रुप पण म्हणतात. म्हणजे ज्यांनी बारावी आर्ट्स, कॉमर्स किंवा इतर शाखेतून पूर्ण केली आहे त्यांना गैरतांत्रिक कामे दिली जातात, जसे प्रशासकीय सहाय्यक, वस्तूंची वाहतूक व साठवणुकीसाठी लॉजिस्टिक सपोर्ट, मेस व केटरिंग सेवा, सुरक्षा कर्मचारी, ड्रायव्हर, हिशोबाची कामे अशी विविध कामे दिली जातात. अग्निपथ योजनेअंतर्गत भूदलामध्ये अग्निवीर बनण्यासाठी Indian Army Agniveer C double E common entrance examination, नौदलामध्ये अग्निवीर बनण्यासाठी Indian Navy Agniveer S S R senior secondary recruit आणि Agniveer M R matric recruit परीक्षा आणि वायुदलामध्ये अग्निवीर बनण्यासाठी indian airforce अग्निवीर वायू परीक्षा या ऑनलाईन परीक्षा द्याव्या लागतात. परीक्षेनंतर शारीरिक तंदुरुस्ती चाचणी म्हणजे physical fitness test P F T, वैद्यकीय तपासणी आणि कागदपत्रांची पडताळणी केली जाते. अग्निपथ योजनेअंतर्गत तिन्ही सशस्त्र दलांमध्ये अग्निवीर बनण्यासाठी वेगवेगळ्या शैक्षणिक पात्रता आहेत. भूदलासाठी पदानुसार आठवी, दहावी, बारावी, I T I किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा आवश्यक गुणांनी उत्तीर्ण होणे गरजेचे आहे. नौदलासाठी पदानुसार दहावी, बारावी, व्होकेशनल कोर्स किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा आवश्यक गुणांनी उत्तीर्ण होणे गरजेचे आहे आणि वायुदलासाठी पदानुसार बारावी, व्होकेशनल कोर्स किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा आवश्यक गुणांनी उत्तीर्ण होणे गरजेचे आहे. अग्निवीरांना त्यांच्या चार वर्षांच्या कार्यकाळात शिक्षण सुद्धा पूर्ण करता येते. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या सहाय्याने कौशल्य आधारित पदवी अभ्यासक्रम पूर्ण करता येतात. अग्निवीरांना बारावी समकक्ष प्रमाणपत्र आणि अग्निवीर स्किल सर्टिफिकेट देखील दिले जाते. यामुळे त्यांना त्यांच्या भविष्यात पुढील शिक्षण, नोकरी आणि स्वतःचा व्यवसाय स्थापन करण्यास मदत होते. या व्यतिरिक्त अग्निवीरांना त्यांच्या चार वर्षांच्या सेवेनंतर विविध क्षेत्रांमध्ये आरक्षण आणि प्राधान्य देण्याची घोषणा केंद्र आणि विविध राज्य सरकारने केली आहे. जसे केंद्र सरकारने आसाम रायफल्स आणि सी ए पी एफ जसे C R P F, C I S F, B S F, I T B P, S S B इत्यादींमध्ये माजी अग्निवीरांसाठी दहा टक्के आरक्षण जाहीर केले आहे. उत्तर प्रदेश सरकारने पोलीस शिपाई, प्रांतीय सशस्त्र दल, घुडसवार पोलीस, फायरमन इत्यादींमध्ये माजी अग्निवीरांसाठी वीस टक्के आरक्षण जाहीर केले आहे. हरियाणा सरकारने हरियाणा पोलीसमध्ये वीस टक्के आणि खनन रक्षक, जेल वॉर्डर, फॉरेस्ट गार्ड यांसारख्या पदांमध्ये दहा टक्के आरक्षणाची घोषणा केली आहे. ओडिशा, उत्तराखंड, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि गुजरात सरकारनेही विविध सरकारी नोकऱ्यांमध्ये माजी अग्निवीरांसाठी दहा टक्के आरक्षण जाहीर केले आहे. तसेच अरुणाचल प्रदेश, आसाम व राजस्थान सरकारनेही माजी अग्निवीरांना विविध सरकारी नोकऱ्यांमध्ये प्राधान्य देण्याचे ठरवले आहे. तथापि अग्निपथ योजनेला तरुण वर्ग, विरोधी पक्ष आणि काही माजी लष्करी अधिकाऱ्यांनी टीका आणि विरोध दर्शवला होता. विरोधामागे अनेक कारणे होती, जसे नोकरीची असुरक्षितता, बेरोजगारी, पेन्शनचा अभाव, भविष्याची अनिश्चिती, सामाजिक आणि आर्थिक परिणाम, प्रशिक्षणाचा आणि सेवेचा कमी कालावधी, समानतेचा मुद्दा, सैन्याची गुणवत्ता इत्यादी. या योजनेविरोधात देशभरात विशेषतः बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसक आंदोलने झाली होती. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.